दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लोकसभा निवडणूक व आगामी सण उत्सव यांच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी शहरातून शिस्तबद्धरित्या police व CISF जवान यांच्या वतीने संचलन करण्यात आले. police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी शहरात संचलन करण्यात आले. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी चौक, मारुती मंदिर, मोठावाडा परिसर, पालखेड रोड, शिवाजीनगर, जुना कळवण रस्ता आदी ठिकाणी संचलन करत नागरिकांना कायदा व शिस्तीचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले. सध्या लोकसभा निवडणुकीच्या सर्व तारखा जाहीर झाल्या आहेत. तसेच निवडणुकीची आचारसंहिता देखील लागू झाली आहे. अशा काळात शहरात शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी, तसेच येत्या काळात होळी, रमजान, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती यासारखे अनेक सण उत्सव आहेत. त्या सर्वच अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी हा रूट मार्च काढल्याचे police निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी सांगितले. यावेळी RK Awasthi, सहाय्यक police निरीक्षक सुरेश सिंह परदेशी, police उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, संजय गायकवाड, कृष्णा भोये आदींसह 70 कर्मचारी सहभागी झाले होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.